राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची व दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर 3 ते 4 योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता जमा होणार आहेत. त्याचबरोबर पीक विमा, कर्जमाफी व नमो शेतकरी योजनेच्या आगामी चौथ्या हप्त्यासंदर्भातील देखील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आलेली आहे. संपूर्ण बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. जे शेतकरी मित्र व्हिडिओला शेवटपर्यंत पाहणार आहेत त्यांचा नक्कीच फायदा होणार आहे. त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार 596 कोटी रुपयांची मदत. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे. राज्यात जानेवारी ते मे 2024 या कालावधीमध्ये विविध जिल्ह्यांमध्ये अवेळी पावसामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना 596 कोटी 21 लाख रुपये नाशिक, पुणे, अमरावती, नागपूर या विभागातील जिल्ह्यांना वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. अवेळी पाऊस, गारपीट आणि इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या पिकांच्या नुकसानीकरिता सुधारित दराने 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. त्या अंतर्गत 596 कोटी रुपये वाटपास मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना एक प्रकारे चांगलाच दिलासा मिळाला असल्याचे पाहायला मिळत आहे. राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार येणार, गिरीश महाजन. भाजपा कार्यकारिणी सभा. जर पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये पुन्हा महायुतीचे सरकार येणार असा विश्वास व्यक्त करत कार्यकर्त्यांनी येत्या काळामध्ये पक्ष देईल तो उमेदवार निवडून देण्यासाठी विधानसभेमध्ये महायुतीच्या जागा मोठ्या प्रमाणावर निवडून आणण्यासाठी जोमाने कामाला लागावे असे आवाहन गिरीश महाजन यांनी केलेले आहे. ई पीक पाहणी असेल तरच मिळणार सरकारी मदत, ई पीक पाहणीची नोंद करणे आवश्यक. जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. नुकसान भरपाई पीक विम्यासाठी ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी ताबडतोब ई पीक पाहणी करून घेण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. जे शेतकरी ई पीक पाहणी करणार आहेत त्यांनाच पीक विम्याचा व नुकसान भरपाईचा लाभ मिळणार आहे. पिकांपेक्षा तणच अधिक, शेतकऱ्यांसमोर नवीन चिंता, सतत होत असलेल्या पावसाचा परिणाम. सध्या जर पाहायला गेलं तर मागील पंधरवाड्यापासून सतत पाऊस सुरू असल्याने शेतकऱ्यांना पिकांची अंतर्गत मशागत, खुरपणीचे काम करता आलेले नाही. परिणामी पिकांपेक्षा तण अधिक वाढल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, कापूस सोयाबीन उत्पादकांना सरकारची 4194 कोटींची मदत, प्रति हेक्टर 5000 रुपये, 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये मिळणार मदत. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील कापूस व सोयाबीन उत्पादकांना 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये प्रति हेक्टरी 5000 रुपयांचे अर्थसहाय्य देण्याच्या अर्थसंकल्पातील घोषणेचा शासन निर्णय राज्य सरकारने जारी केला आहे. यानुसार राज्यातील कापूस सोयाबीन उत्पादकांना खरीप हंगाम 2023 साठी 4194 कोटींचे अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. त्यानुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे.
उत्पन्न वाढले, बाजारात भाव नाही वाढला, सोयाबीन घरातच, भाववाढीचे आश्वासन ठरत आहे निरर्थक, शेतकऱ्यांमध्ये नाराजी कायम. जर पाहायला गेलं तर सोयाबीनचे उत्पादन वाढत असले तरी दरात मात्र वाढ होताना दिसत नाही. दरवाढीचे शेतकऱ्यांना आशा असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचा माल घरातच पडून आहे. यामुळे शेतकरी वर्गाची चिंता वाढलेली असून दरवाढीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा कायम असल्याचे पाहायला मिळत आहे. खरीप पेरा 94 टक्क्यांवर, सोयाबीन, कपाशी, तूर, मका पेरा पूर्ण, 134 लाख हेक्टरवर पेरण्या. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यात सुरू असलेल्या दमदार पावसामुळे भात वगळता सर्व पिकांच्या पेरण्या आटोपलेल्या आहेत. येत्या पंधरवाड्यात उर्वरित 10 लाख हेक्टरवरील भाताची पुनर्लागवड देखील पूर्ण होईल, अशी माहिती कृषी विभागाच्या सूत्रांनी दिली आहे. अखेर अडकलेले प्रोत्साहनपर अनुदान मिळण्याचा मार्ग मोकळा, 46 कोटींचा नफा शेतकऱ्यांना. जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी आहे. शासन निर्णयातील त्रुटीमुळे अडकलेले नियमित कर्जफेड करणाऱ्या 11,000 शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. दुष्काळग्रस्त मराठवाडा सुजलाम सुफलाम होणार. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत 13 सर्वात मोठे निर्णय, वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पांना मंजुरी. जर पाहायला गेलं तर राज्य मंत्रिमंडळाची बुधवारी अतिशय महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये 13 महत्त्वाचे आणि मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत. यामधील पहिला निर्णय हा वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पास मंजुरी देण्याबाबत घेण्यात आलेला आहे. राज्य सरकारच्या या योजनेमुळे मराठवाडा सुजलाम सुफलाम करण्यास सरकारला मोठे यश मिळणार आहे. नमो शेतकरी योजनेच्या आगामी चौथ्या हप्त्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी. चौथा हप्ता 19 ऑगस्टला खात्यात जमा होण्याची शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता 19 ऑगस्टला खात्यात जमा होण्याची शक्यता सध्या वर्तवण्यात येत आहे. जर पाहायला गेलं तर PM किसान योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाल्यानंतर शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याची प्रतीक्षा करत असल्याचे पाहायला मिळत आहे. आलेल्या माहितीनुसार 19 ऑगस्टला लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता हा महिलांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे व त्याच हप्त्याबरोबर नमो शेतकरी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या शेतकऱ्यांना देखील नमो शेतकरी योजनेचा आगामी चौथा हप्ता हा 19 ऑगस्ट दिवशी दिला जाऊ शकतो. मात्र शेतकऱ्यांना eKYC करणे गरजेचे आहे. eKYC केले तर शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या आगामी चौथ्या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. शेअर मार्केट संदर्भातील बातमी. सुझलॉन एनर्जी शेअरबाबत मोठी अपडेट. शेअरमध्ये मोठी तेजी, 73 रुपयापर्यंत जाऊ शकतो शेअर. जर पाहायला गेलं तर एनर्जी क्षेत्रामध्ये असलेल्या सुझलॉन एनर्जी या कंपनीबाबत एक मोठी अपडेट आलेली आहे. आगामी काळामध्ये हा शेअर 73 रुपयापर्यंत जाऊ शकतो अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.